आत्ता आमचा स्वयंपाक झाला तरी पण कढी राहिली आहे पा. हे गुळवणी झालं, ह्यो भात झाला, हे येसवार झाला, ह्या पुरणाच्या पोळ्या झाल्या, हे वडे तळणं चालू आहेत. औ बस दम दमगे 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 दाखवते ते त्याच्यासाठी करते बाई तसं. हा बाई हे वडे तळून झाले, फक्त काय राहिलं आता कढी करायची राहिली. हे वाटून ठेवलेलं आहे, कढी करायची राहिली. हा बाई एवढं पुरण आमचं उरलं, पोळ्या बनून एवढं पुरण उरलं आमचं. चला मग, चला चला. तर मग बघा आज कोणी कोणी केलं तर सांगा आम्हाला की बाबा केलं म्हणून. पा गच्च वाटा भरला आहे आमचा. पण आता हे नाही दाखवले. हां हां हे पापडं, हे नागेलीचे पापडं, त नागेलीचे पापडं आणि तांदळाचे पापडं हे इकडं तळून ठेवले म्हणजे ठिकाणी हे होतात. हवे बघा, हे का तांदळाचे पापडं आणि नागेलीचे पापडं बरं इकडे हे आम्ही तळून ठेवले. आता आमचं झालं नुसतं ते राहिलं, आता झालंय नुसतं, आता कढी राहिली. एवढी कढी केली की झाली आमची देवपूजा पण झालेली आहे. हा अरे थांब ना, थांब ना, मला करते बरोबर रे. थांब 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 थांब, आता मोठं होय ना माय. थांब थांब थांब, अरे थांब, वड नको ना. हे पूजा केली, वडे, भज्जे, भात, गुळवणी, अम, अ, कुरडया, पापड्या, अन आणखीन काय, भज्जे, एवढे आम्ही पूजा केलेली आहे. हे बघा इकडून पण दाखवते मला. हे पाणी, अ, हे पाणी या काय नंदी महाराजाला, हे पाणी आणि हे पाणी या नंदी महाराजाला. हे बघा मग कशी वाटली तुम्हाला पूजा आमची तर सांगा, कमेंट करून बघा आमचे बैल.
आणि त्यांच्या पुढे काल काल केलं ती खानमळण, आज केला पोळा. तर मग आम्ही एवढं केलं, वडे, भज्जे, पापडे, पापडी, कुरडया, तांदळाच्या पापड्या सगळं आम्ही केलेलं आहे. आणि आता ही पूजा केली या बघा. हे ना आजचे नंदी बैल असे येतं. कमेंट करून सांगा मग कसे आवडले का तुम्हाला. अरे थांब, अरे तू पायवर आहे पोरग बाई, पाय नाही सोडायला आले का? आणि का घेतो घेतो काकत घेतो. आय वो हे बघा, डबल दाखवत होती नव्हती. आता मी चालली होती तर आमचा हर्षू आहे ना, तरी हर्षुकाने असा सोडेच ना मला, सोडे ना. तर मग त्याला आता दाखवले. हम्म, जे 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 बाप्पा, जे जे बाप्पा आहेत. हा किती झाली बाकडे? हा तेल टाकू काढू.
तो झालं का पहिले सांग.
वाला वाला तेल का तेल काढते वाला मला तेल काढते म्हणजे तेल काढते. आता आमची आजीबाई बसलेली आहे इथं. आणि पहा आता आम्ही आता जेवण करतो या. हे एकच लाईट लावला हे बाई हे ना. जर इथं गौतम बुद्ध तर बाबासाहेब इकून दरवाजा आहे, हे बाबासाहेबाची मूर्त आहे. आणि एकूण पहा गाव आहे, म्हणजे सातव्या मजल्यावर आम्ही पूर्ण आम्हाला ए टू झेड दिसते.
ते हातमोडी नाही.
तेरे ना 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 ना.
काय झालं?